महिला पालक कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संस्थेच्या संचालिका शिल्पा ठोकळ, तर अपूर्वा अंत्रोळीकर, रुपाली पाटील, अनुराधा काळे, सीमा देवस्थळी यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. या पाककला स्पर्धेत प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या 200 पेक्षा माता पालकांनी सहभाग नोंदवला. महिला पालकांनी एकापेक्षा एक असे विविध उपवासाचे खाद्यपदार्थ बनवून आणले होते. परीक्षक व कार्यक्रमाच्या अध्यक्षा यांनी सर्व पदार्थांचे निरीक्षण करून त्याचा आस्वादही घेतला. पाककला स्पर्धेबरोबरच महिला पालकांच्या एका गटाने स्वतः नृत्य बसवून टिपरीवरील समूह नृत्याचे सादरीकरण केले. पाककला स्पर्धेत नागवेणी जाधव यांना प्रथम, मनीषा मसलखांब यांनी द्वितीय, प्रियांका एकमल्ले तृतीय, सारिका धनवे यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला. स्पर्धेतील सर्व यशस्वी महिला पालकांना सन्मानचिन्ह, पैठणी साडी, शाल, भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम पाहताना, नृत्य सादरीकरण पाहताना मी मंत्रमुग्ध झाले, असे मत कार्यक्रमाच्या अध्यक्षा शिल्पाताई ठोकळ यांनी कार्यक्रमाबद्दल बोलताना व्यक्त केले. कार्यक्रमासाठी प्राचार्य डी. डी. गाजरे यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पी. एच. चव्हाण यांनी केले, तर आभार यू. एस. पवार यांनी मानले.